दहा जुलै रोजी होणाऱ्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख राजकीय पक्षांनी या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली असून आमदार खासदार स्तरावर सुद्धा थेट सहभाग दिसून येत आहे. या निवडणुका पक्षाच्या अधिकृत चिन्हावर होत नसल्यामुळे सर्वच नेते आपापल्या सोयीने गटबांधणी करीत आहे. यातच काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर आणि भाजपचे आमदार देवराव भोंगळे हे एकाच वाहनातून प्रवास करताना दिसले. जिल्हा नियोजन समितीची बैठक आटपून हे दोघं एकत्र पुढील दिशेने रवाना झाले आणि यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना नवसंजीवनी मिळाली. या एकत्रित हालचालींमुळे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवरील सत्तेची समीकरणे आणखी गुंतागुंतीची होत आहेत. बँकेच्या सत्तेसाठी कोणते नवे गठजोडीचे राजकारण उभे राहते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.